नमस्कार, आज आपण मांडवगण फराटा येथील काल अ, बिबट्याचं दर्शन झालं त्या कुटुंबाकडे आलेलो आहोत आणि त्यांना काल जी अवस्था त्यांची काय होती त्याबाबत आपण माहिती घेणार आहोत. तरी संबंधित या घटनेमुळे मात्र मांडवगण फराटा परिसरातील महिलांमध्ये शेती कामासाठी जाण्यासाठीची जी भीती निर्माण झालेली आहे की प्रत्यक्ष बिबट्याचं दर्शन होत असल्यामुळे मात्र आता महिलांच्या पुढं आपल्या स्वतःचा त्याचबरोबर आपल्या लहान मुलांचा आणि कुटुंबाचा अतिशय महत्त्वाचा उदरनिर्वाहाचा प्रश्न हा उभा राहिलेला आहे. अशा छोट्या व अत्यंत नाजूक परिस्थितीतील गरीब कुटुंबांना मात्र रोजच्या दैनंदिन कामकाजाशिवाय व काम केल्याशिवाय पर्यायच नसतो. अशा कुटुंबांची सुरक्षा ही वाऱ्यावरच की काय असा प्रश्न मात्र निर्माण होत आहे. त्यामुळे आपण आता या कुटुंबाला त्याबाबतची कालच्या ज्या बिबट्याचं दर्शन झालं गणेगाव दुमाला येथे त्याबाबतची आपण माहिती घेणार आहोत. आता तसे पाहता प्रत्येक शेतकरी हा महिला रानात कामाला येणार नाहीत यामुळे म्हणतो आमच्या इकडे बिबट्या नाही आहे, परंतु ज्यावेळी आठ ते दहा महिला ह्या शेती कामात असतात त्यावेळेस सर्व बाजूनी ऊस असू शकतो, त्यावेळेस मात्र यांच्या सुरक्षेचं काय, बागायतदार हे काही सुरक्षा करू शकतीलच असं नसतं. तरी महिलांच्या मनामध्ये जी भीती आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे आपण आता आज त्यांच्याशी जो काल घडलेला प्रकार आहे त्याबाबत आपण माहिती घेणार आहोत, त्यांना विचारणार आहोत. नाव सांगा आपलं.
कोमल दत्तात्रय ठाणगे,
बरं, काल आपण कुठं गेलता कामाला?
गणेगाव.
बरं, गणेगावला काल किती महिला होत्या आपल्यासोबत?
सात.
सात. बरं, त्यावेळेस आपल्याला नेमकी घटना काय घडली आपल्यासोबत?
मी कापूस वेचत होते आणि आधी ऊस वाजला होता थोडासा, पण मी लक्षच नाही दिलं.
हं. हां.
मग आधी बघितलं तर एक चिमणी होती तिथं पाचटवरती बसलेली.
हां. हां, हां. हां.
आणि मग मी परत कापूस वेचायला लागले, पण परत कापूस वेचायला खाली वाकले आणि ऊसातनं अशी नाही का उडी मारली.
हं. कुठे? हं, हं.
म्हणून उडी मारली, मला आवाज आला, पण मी बघितलंच नाही काय. मी डायरेक्ट पळत सुटले आणि पाय गुंतून पडले मी खाली.
हां.
मग मागं वळून बघितलं तर बिबट्या होता. मग मी बिबट्या होता, मग आमच्या मुकदम मावशीने त्यांनी हाका मारली आणि मग त्यांनी आवाज दिला.
हां.
मग त्याचं लक्ष तिकडे केंद्रित झालं आणि मग मी पाय काढून पळत सुटले.
बरं, याबाबत तुम्हाला ते दिसल्यानंतर आपण भिलात की काय झालं? उपचार?
हा, बे भिले ना, बोलता येईना, श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला, बोलता सुद्धा आलं नाही.
हां? मग नंतर?
मग दवाखान्यात गेले, सुराणा डॉक्टरच्या इथे इंजेक्शन गोळ्या घेऊन आले.
हां. बरं, आता सध्या आपल्या कुटुंबाची परिस्थिती काय आहे?
माझी परिस्थिती आता क- काम करून खाणे एवढंच, एवढीच परिस्थिती आहे. काम केल्याशिवाय पर्याय नाही.
त्याच्याबद्दल आपण दत्ता ठाणगे आहेत यांच्याशी बी चर्चा करणार आहोत.
दत्ताजी, आपल्या कुटुंबाच्या बाबत ही जी काल घटना घडली त्याबद्दल आपल्याला उत्पन्नाचं साधन काय आहे दुसरं?
मजुरीशिवाय दुसरा पर्यायच नाही, मजुरीच करतो आम्ही.
म्हणजे मजुरीवरच हे सर्व चालतं.
हो.
खूप छान प्रतिक्रिया दिली. आपण काय सांगू शकाल शासनाला?
बिबट्यांचं संरक्षण करण्यासाठी काहीतरी पर्याय पाहिजे ना.
महिलांची एकी नाही आहे याबद्दल काय सांगा ना आपण? महिला कामगार संघटना स्थापन होणं काळाची गरज नाही का?
गरज आहे, गरज आहे, गरज आहे.
हां, जेणेकरून शासनावरची दबाव टाकला जाऊ शकतो.
गरज आहे ना. हो.
आज मग ग्रामीण भागामध्ये कुठेही महिला संघटन नाही आहे.
नाही आहे, नाही आहे.
शहरामध्ये पहा, साधी झोपडपट्टी असेल तर तिथं कामगार युनियन आहे, धुनी भांड्यावाली सर्व युनियन आहेत, परंतु आज ग्रामीण भागामध्ये हे निदर्शनास येत नाही.
नाही.
तर याबद्दल काय आपण सांगाल?
तर ती गरजेचं आहे आता सध्याच्या घडीला.
खूप छान प्रतिक्रिया दिली, धन्यवाद. महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जन आवाज क्राईम न्यूज, धाडस न्यूज, महाराष्ट्र लोककला मध्ये आपलं अभिनंदन, धन्यवाद.